हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नूडल्स बनवूया. आजकाल मुलांना नूडल्स खायला खूप आवडतात ना, बाहेर जाऊन खातात, तसे आपण घरात नूडल्स बनवूया. त्यासाठी हे बघा, मी हे नूडल्स घेतलेत. हे सोया सॉस आहे, हे डार्क चिली सॉस आहे आणि हे रेड चिली सॉस आहे. हे बघा, हा चिरलेला कोबी आहे, सिमला मिरची उभी चिरून घेतली, कांदा, थोडंसं आलं, 2 पाकळ्या लसूण, 2 मिरच्या आणि मीठ. मिरची लसूण थोडंसं घालायचं कारण आपण बाकीचे सॉस वगैरे घालणार आहोत, त्यामुळं तिखट होतं. हे बघा, इथं मी भिजलेलं सोयाबीन घेतलं आहे थोडंसं, ते आपण मैद्यामध्ये तळून घेणार आहोत. थोडासा मैदा आणि थोडं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे मी, थोडासा रंग टाकून. हे सॉस घेतले टाकायला आणि मग हे नूडल्स थोडे वाफवून घ्यायचे. चला तर आपण हे नूडल्स वाफवून घेऊ आणि हे मीठ, मिरची, लसूण त्याची पेस्ट करून घेऊ. हे बघा, इकडे मी हे नूडल्स वाफवायला ठेवलेत. जास्त नाही, थोडेसे वाफवून द्यायचे. तोपर्यंत इकडे मी हे सोयाबीन तळून घेते. हे बघा, हे नूडल्स वाफवले. हे वाफवलेले नूडल्स आपण जरा एका चाळणीमध्ये निथळायला ठेवू. इकडे सोयाबीन तळायचे आता. मी गुलाबी रंग टाकलाय, तुम्ही लाल, पिवळा कोणताही टाकू शकता. हे बघा, हे सोयाबीन तळून झालं. आता आपण ह्या तेलामध्ये बाकीचं साहित्य थोडं थोडं टाकू. हे नूडल्स हे वाफवून घेतलेले आहेत, त्यात थोडंसं तेल घालायचं, म्हणजे मग ते मोकळे मोकळे होतात. हे बघा, हे असे छान मोकळे होतात तेल घातलं की. आता ह्या तेलामध्ये आपण जी अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती घालू.
किती तिखट घालायचं आहे ते आपल्यावर आहे, आपल्या जितकं साहित्य आहे तितकं. आता हे कांदा, शिमला मिरची, कोबी सगळं एकत्र छान फ्राय होऊ द्यायचं ते. हे सगळं नीट परतून घेतलं की मग आपण त्यात एक एक करून बाकीचं सामान टाकू. हे बघा, मी ह्यात टाकते डार्क सोया सॉस थोडंसं, हे ग्रीन चिली सॉस आणि हे रेड चिली सॉस थोडं थोडं टाकतो. जितकी क्वांटिटी आपलं तितकं साहित्य ते सॉस वगैरे टाकायचं. आता आपण त्यात हे नूडल्स टाकू. हलक्या हलक्या हाताने ते असे खालीवर करायचे आणि मग नंतर ते तळलेलं सोयाबीन टाकू. हे बघा, आपले हे नूडल्स तयार. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो, कमी जास्त. कुणाला जास्त तिखट आवडत असेल तर जास्त पण घालू शकता. हे बघा, तळलेल्या सोयाबीनमुळे किती छान कलर आला आहे त्याला. हे आपले नूडल्स तयार. कसे वाटले नूडल्स कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.